नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण अवघ्या काही दिवसांपूर्वी सुरू झालेली एक मराठी मालिका आता बंद होत आहे. त्यामुळे या मालिकेतील कलाकारांनाही मोठा धक्का बसला आहे. मात्र या मालिकेच्या जागी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. कलर्स मराठी वाहिनीवर काहीच दिवसांपूर्वी दुर्गा या नव्या मालिकेचा प्रोमो समोर आला आहे. सव्वीस ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता दुर्गा ही मालिका प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे सध्या कलर्स मराठीच्या या नव्या मालिकेची चर्चा सुरू आहे. मात्र या नव्या मालिकेच्या येण्याने कलर्स मराठीवर संध्याकाळी साडेसात वाजता प्रदर्शित होणारी अंतरपाट ही मालिका आता बंद होत आहे. अंतरपाट ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दहा जूनपासून सुरू झालेली ही मालिका दोनच महिन्यात गाशा गुंडाळणार असल्याचं समजत आहे. त्यामुळे या मालिकेतील कलाकारांनाही अचानक हा मोठा धक्काच बसला आहे. मात्र मालिकेला हवा तसा टी आर पी मिळत नसल्याने ही मालिका बंद करावी लागत असल्याची माहिती समोर आली आहे. तर तुम्ही कलर्स मराठीवरील अंतरपाट ही मालिका पाहायचे का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.